नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणुका उमेश नारनवरे आज Shilpa's Kitchenमध्ये आलेली आहे आणि आज मी तुम्हाला mix veg paratha करून दाखवणार आहे. त्यात लागणाऱ्या साहित्यामध्ये मी बटाटा उकडून घेतलेला आहे आणि त्याला किसून घेतलेला आहे एक बटाटा, आणि गाजर किसून घेतलेला आहे, बीट किसून घेतलेला आहे एक एक कटोरी, आणि एक कटोरी पनीर मी किसून घेतलेलं आहे आणि थोडीशी लागणारी सुकी मेथी. तसंच मी कणिकला भिजवून घेतलेलं आहे, जसं आम्ही रोज आपल्या कणिक भिजवतो तसे, आणि त्या कणकीमध्ये मी थोडीशी कस्तुरी मेथी टाकलेली आहे बारीक करून आणि त्याची लोई तयार करून ठेवली आहे. आणि यात मसाले ॲड करूया. यात लागणारं चिली फ्लेक्स मी माझ्या अंदाजानुसार घेतले आहे, तुम्हाला जेवढं लागेल तुम्ही घेऊ शकता. हे पास्ता मसाला, तिखट आणि मीठ याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. यात आता आपण थोडं थोडं सारण भरू आणि हलक्या हाताने त्याला लाटून घ्यायचं आहे. गरम आहे आणि आता आपण याला याच्यावर टाकणार आहोत. दुसऱ्या बाजूने सुद्धा त्याला तेल आणि कमी आचेवर होऊ द्यायचं आहे, जेणेकरून ते चांगल्या पद्धतीने शेकलं गेलं पाहिजे. हा चांगला आहे. आणि मग याच्यावर बटर टाकून आपण सर्व करू शकतो. मुलांना आवडेल असा हा पराठा तयार झालेला आहे.
दाखव इकडे. हं.